ಪುಡೇ <noise> सरपंच मंडळी कार्यकर्ते ते सगळे मोठ्या भक्तिभावाने केलेल्या लोकांचं आणि पालखीचं स्वागत करण्यासाठी इथं सद्धा उपस्थित असतात त्याप्रमाणे आज आम्ही तो उपस्थित राहिलो आणि गजानन महाराजांचं पालखीचं स्वागत करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं काय मागितलं यंदाचं वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे नाही मागितलं गजानन महाराजांकडं गजानन महाराज मागायची काय आवश्यकता नाहीचं ते नेहमीच आम्हाला आशीर्वाद देत आलेले आहेत त्यामुळे भक्तांना काय पाहिजे त्यांना कळते आणि ते आशीर्वाद निश्चितपणे देतील आम्हाला त्याच्याबद्दल शंका नाही आहे त्यांच्या आशीर्वादानात आज पण इथं पण आमचं वाटचाल चालू आहे पक्षाचे वरिष्ठ नेते हे आपल्याच घरातील एकाला उमेदवारी द्यायच्या मानसिकतेत का हा दिलीप तोभाग 16 चा आहे तंचं निर्णय तो आहे शेवटी जे निर्णय होईल ते सिर संवाद म्हणून काम करावा लागेल त्याला कारण महाराज महाराजांकडे वारी जी आहे नाही ते गजानन महाराजांनी अगोदरच आशीर्वाद दिले लोकसभेमध्ये व्यक्ती जेव्हा ज्याव्हा सीट निवडून आले खासदार तेव्हाच गजानन महाराजांचा आशीर्वाद आणि